मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माळे, जय भवानी अंबिका देवी देवस्थान माडग्याळचे पुजारी कुप्पण्णा माळे. प्रतिवर्ष सालाबादप्रमाणे आम्ही ह्या मंडळाचं म्हणजे सर्व गावकऱ्यांच्या आणि सर्व 18 पगडी समाजाचं या देवीवर श्रद्धास्थान असलेलं अंबिका देवी माडग्याळ गेले जवळजवळ 30 ते 35 वर्षे त्या देवीची सेवा मी रोज पुजारी म्हणून करतो. आणि प्रतिवर्षी दसरा नवरात्र महोत्सव तो माडग्याळमध्ये अगदी उत्साहानं साजरा होतो. घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी, अमावस्या दिवशी आम्ही तुळजापूर भवानी मातेच्या मंदिराला ज्योतसाठी जवळजवळ 500 ते 700, हजार हजारपर्यंत लोक आम्ही तुळजापूरला सहखर्चाने, कुठल्याही मंडळाचं दापशे न घेता, कुठल्याही अपेक्षा न करता इथले भाविक तुळजापूरला येत असताना वाहनंसुद्धा फुकटच असतात, तेल घालून न्यायचं असतंय. आणि इथं आल्यावर रस्त्यात जेवण म्हणा, चडचण म्हणा, काय काय ठिकाणी लोक एक एक क्विंटल त्यांच्या त्यांच्या यथाशक्तीप्रमाणे फराळ देण्याचं काम चालू असतंय. सोन्याला एकनाथ मिस्त्री म्हणून आहे, त्यांनी देतात. आज संध्याकाळी येऊन इथं मध्यवर्ती गावात ते सभेला होऊन सर्व देवांचं भेट घेऊन ज्योत संध्याकाळी घरला ह्या मंदिरात येते. आणि घटस्थापना प्रतिवर्ष पहिल्या 2 वर्षापासून जे आम्ही ठरले त्यांचे त्यांचे मानकरी इथले घटस्थापना व देवीला दोन पातळ हे देवीचं काय साहित्य आहे ते प्रतिवर्ष देण्याचं काम ह्या मंडळाचे व्हाईस चेअरमन गुरुवाळ चंबसू माळी यांनी त्यांची साडी आणि घटस्थापनेचं साहित्य त्यांनी आणून इथं सर्व सवासणी लोकांच्या हातनं घटस्थापना होतं आहे. प्रतिवर्षी दुसऱ्या दिवसापासून सकाळी भाविक देवीच्या नवरात्रोत्सव फराळाचं साबुदाणा, भगर का केळी, सफरचंद, द्राक्षी प्रतिरोज एक भाविक अगदी श्रद्धेनं आणि देवीच्या नवसाची अंबाबाई म्हणून ज्यांना ज्यांना नवसाचं मनोकामना पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी प्रचंड लोकांचं प्रतिसाद भक्तांचं इथं रोज सकाळी आणि संध्याकाळी इथं फराळाचा कार्यक्रम होतो आहे. आणि जवळजवळ 30-35 वर्षापासून जे आमचे चन्नप्पा धुमाळे अगदी काय नसताना एक कामाला जाणारा माणूस 2003ला इथं वास्तुशांतीला येऊन जे त्यांनी काम केले तेव्हापासून त्याने एक रुपये न कुठल्याही अपेक्षा न घेता घरला येणे जाणे हे 15 दिवसाचं गाडी ते पेट्रोल न घेता सह करताना आम्ही मंडळाच्या खर्चातून जरी त्यांना 100-200 लिटर 2 लिटर जर तेल घालायचं झालं तर घेणार नाही माणूस. जाताना इथं जा त्यांना 100, 200, 1000 इथं देऊन जातो. कमी पडलं म्हणजे ते आपले आचार्य आहेत आणि मंडळात अगदी सक्रिय भाग घेऊन काम करतात. आणि त्याचबरोबर जे आम्ही तुळजापूरला आलो, तुळजापूरला जायचं आहे, आमचा मल्लप्पा तुकाराम माळी बागलावर यांनी सुद्धा घट स्थापनेला घरातून अंडरवेअर, चड्डी, टायल घेऊन येतात. ते नवरात्र उत्सव सण ज्यावेळी जर किती लागते सांगा, एवढं सांगून या मंदिराचा सर्व खर्च पायापासून ते शिखरापर्यंत जय भवानी मंडळाचे चेअरमन आप्पासाहेब कोंडीबा माळी यांनी सर्व हाताने दोन हाताने त्याने देऊन या देवीवर त्यांनी श्रद्धा स्थान केलेलं आहे. आणि माझ्यानंतर माझी मुलं इथं पूजेचं हे काय काम काम आहे ते करते. असं अगदी व्यवस्थित म्हणजे सकाळ संध्याकाळ लोकांचं सेवा असते. धन्यवाद. आजपर्यंत ह्या 1987पासून इथं कुठलाही गोंधळ गचाळ कार्यक्रम चालत नाही, ऑर्केस्ट्रा वगैरे असलं काय नाही. इथं सर्व धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम असल्यामुळं आम्ही आजपर्यंत भजन, कीर्तन, प्रवचन असंच कार्यक्रम घेतो आहे. आता राहिले 4-5 दिवस राहिलेले आहेत. एक श्री अंबाबाई आणि खंडोबाचं गोंधळ जागरणाचा कार्यक्रम इथं होणार आहे, कीर्तन होणार आहे. आणि दसऱ्या दिवशी सकाळी बरोबर 3 वाजता तुळजाभवानी येथून सर्व माडग्याचे सर्व ग्रामदैवत दैवत यांना बोलवण्यासाठी 3 वाजता अंबाबाईचं पालखी गावात जाते. आणि गावात गेल्यावर तिथे एक तासभर बसून सर्व लोक गोळा झाल्यावर गाव म्हणजे सर्व महिला, पुरुष, अगदी म्हातारे वयोवृद्ध लोकंसुद्धा तिथनं चालत ह्या मंदिरापर्यंत येतात. इथं आलं की गावचा पोलीस पाटील सर्वांच्या साक्षीनं इथं शिलंगण तोडलं जातं. शिलंगण झाल्यानंतर सर्वांचं दर्शन होतं आहे आणि पालखी 5 दिवस नवरात्र असल्यामुळं देवी महिषासुरासंग युद्ध केल्यामुळं देवी कंटाळलेली असते. 5 दिवस या देवीचं निद्रा अवस्थेत म्हणजे त्याचं पलंग आहे, पलंगावर देवी झोपली जाते. 5 दिवसांना आमच्या म्हणजे आम्ही आत्तापर्यंत ज्याला त्याला त्याला एक एक काम नेमून दिलेलं आहे. हे 5 दिवसात मी जरी वर्षाचा पुजारी असलो तरी 5 दिवस सोमण्णा परसप्पा माळे म्हणून जे आमचा मंडळाचा कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे रात्री आम्ही देवी झोपल्यावर त्याच्याकडे ती किल्ली देवीचं त्याच्याकडे देऊन सोडतो. त्यांना पौर्णिमे दिवशी बरोबर 12 वाजता देवीला अभिषेक, लुगडी माहेर घेऊन ते येतं. यायल्यावरती देवीचं सर्व भाविकांचा अभिषेक केलं जातं आहे. सकाळी 5च्या नंतर देवी सजवून बसते. दिवसभर नैवेद्य देवीला इथं होतं आहे. नंतर संध्याकाळी 8-9 वाजता इथं महाप्रसाद असतोय. महाप्रसाद झाल्यानंतर देवीचं काय काय निलाव वगैरे काय काय कार्यक्रम आहे ते करून देवी इथून गावात 2 मंदिर असल्यामुळं त्या तसं देवी जाते आणि ती मंदिर म्हणजे एक खोली आहे ती. तसं काय काय आमचे कार्यकर्ते म्हटले, गावात उडण्यापेक्षा दोन्ही देव तसं ठेवूया म्हटले.